नमस्कार, मी गायत्री. आज आम्ही आमच्या सिटीमधल्या थ्रिफ्ट शॉपमध्ये आलो आहे, म्हणजेच जिथं कमी किमतीत वस्तू भेटतात आणि सेकंड हँड वस्तू भेटतात. कॅनडात थ्रिफ्ट स्टोअर्स किती लोकप्रिय आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कोणते सामान मिळवू शकता आणि ते खरेदी करण्याचे फायदे काय आहेत हे जाणून घेऊ आज. जर तुम्ही सेकंड हँड गोष्टी विकत घेत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. कॅनडामध्ये वेगवेगळ्या देशातून मायग्रेट झालेले लोक असतात. काही लोक थोड्या वर्षांसाठी येतात तर काही इथं स्थायिक होतात. तर या लोकांसाठी जर थोडे दिवसच त्यांना इथं राहायचं तर ते लोक नवीन वस्तू कशाला घेतील? त्यासाठी इथं थ्रिफ्ट स्टोअर्स असतात. म्हणजे लोक येऊन सेकंड हँड गोष्टी पण घेऊन चार पाच वर्ष वापरू शकतात. तर हे थ्रिफ्ट म्हणजे काय, चोरी केलेल्या वस्तू नसतात, त्या लोकांनी डोनेट केलेल्या वस्तू असतात आणि हे स्टोअरवाले त्या वस्तू कमी किमतीत विकतात. थ्रिफ्टचा अर्थ कमी किंमत आहे. इथले प्रत्येक वस्तू छोट्यापासून मोठ्यापर्यंत दहा सेंट्सपासून तर पाच डॉलरपर्यंत असतात. म्हणजे इतके स्वस्त असतात इथं गोष्टी, कारण ह्या वापरलेल्या असतात आणि परत कुणीतरी वापराव्यात म्हणून डोनेट केलेल्या असतात. बाकी याच्यात कुणाचंच काहीच प्रॉफिट नसतं. जे पण प्रॉफिट हे स्टोअरवाल्यांना होतं ते चॅरिटीमध्ये डोनेट करून टाकतात. मला तर वाटतं जर आपण एखाद्या देशात किंवा कोणत्या पण ठिकाणी जर कमी दिवसांसाठी जाणार असन, म्हणजे चार पाच वर्षांसाठी जाणार असन, तर आपण थ्रिफ्ट स्टोअरमध्येच शॉपिंग केली पाहिजे, कारण त्याचे खूप फायदे असतात. पहिलं म्हणजे आपल्याला कमी किमतीत गोष्टी भेटतात. थ्रिफ्ट स्टोअर्समध्ये वस्तूंची किंमत साधारणपणे दुकानांपेक्षा खूपच कमी असते. त्यामुळं तुम्हाला ब्रँडेड आणि चांगल्या वस्तू खूप कमी किमतीत मिळू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे पर्यावरणाचा पण बचाव होतो. जर तुम्ही थ्रिफ्ट स्टोअर्समधून वस्तू खरेदी केली तर तुम्ही कमी कचरा निर्माण करता. पुन्हा वापरलेल्या वस्तूंचा वापर करून आपण आपलं एन्व्हायरमेंट चांगलं ठेवू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे युनिक वस्तू घेऊ शकतो. थ्रिफ्ट स्टोअर्समध्ये आपल्याला जुन्या आणि अशा युनिक गोष्टी मिळू शकतात. कधीकधी असे नवे ट्रेंड म्हणून नाही तर इतिहासातील वस्तू किंवा एक वेळेस लोकप्रिय असलेली वस्तू आपल्याला तिथं भेटू शकते. या स्टोअरमध्ये बघा, असे वेगवेगळ्या फर्निचरच्या पण गोष्टी ठेवल्यात, जिम्सचे पण वस्तू ठेवलेत. किती लोकांनी डोनेट केलंय काय त्याला मर्यादाच नाहीये. म्हणजे मी पहिल्यांदाच गेले ह्या थ्रिफ्ट स्टोअर्समध्ये आणि त्या तिथल्या गोष्टी बघून वाटलं की किती इथल्या लोकांना डोनेट करण्याची हौस आहे. आणि इथं लोक ना मेन मार्केटपेक्षा, मेन जे मोठे मोठे स्टोअर्स असतात त्याच्यापेक्षा या स्टोअरला जास्त गर्दी होती. अशा बारक्या मुलींचे पण खेळ खेळायचे जे घरं असतात, पुढं मुल एका बा बारीक मुलाचा बेड पण होता, वॉशिंग मशीन, किती गोष्टी डोनेट करून दिल्यात लोकांनी. हा बेड आहे. पुढ पुढच्या साईडला बारक्या मुलांचं काय असेल ते बेसिन आहे, कमोड आहे. हा एक गेम आहे इथला. असे वेगवेगळे सेक्शन करून ठेवलेत. आता आम्ही दुकानात आलोय, मेन दुकान म्हणजे ज्याच्यामध्ये कपडे आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या ओपनमध्ये ठेवू नाही शकत आपण. इथं हे ऑक्शनसाठी शोपीस ठेवलेत. तिथं एक बुक होती, त्याच्यामध्ये आपलं नाव लिहायचं आणि आपल्याला जी बीड लावायची आहे तिथं किंमत लिहून ठेवायची. जर आपल्यापेक्षा आपला नंबर आला तर आपल्याला कॉल येतो. कपडे घ्यायला पण बरीच गर्दी होती. सेकंड हँड कपडे असून सुद्धा कितीतरी मुली तिथं कपडे घेत होते. हे सगळं किचनच्या गोष्टी, बाकी स्टेशनरीच्या गोष्टी आहेत. सगळे जे कॉफी मेकर, इथं फूड प्रोसेसर जास्त यूज करतात, पॅन्स, जे पण कढाया, सगळं सगळं होतं कु किचनमधलं. चॉपिंग बोर्ड्स पण होते आणि सुऱ्या, जे आपण जेवढे पण पळ्या असतात, उलथण्या असतात, स्पॅच्युला असतो, हे सगळं इथं होतं. नाईफ वगैरे, जग मग सगळं होतं. जे कपबशी पण होत्या, ग्लास पण होते, जेवढं पण क्रॉकरी सेट असतो तो पूर्ण होता. या साईडला स्टेशनरी होती आणि हे स्कीइंगचे शूज होते. एका साईडला बारीक मुलांची खेळणी पण होती, ते पण डोनेट केलेले होते सगळे. हे स्कीइंगचे शो शूज असतात इथं. हे वेगवे वेगवेगळे स्पोर्ट्स खेळतात लोक ह्याच्यामधले, बर्फामधले, त्याचे शूज होते. इकडं स्केट्सचे पण शूज होते. बाकी वायर, जे आपण केबलच्या वायर असतात, वायफायच्या वायर असतात, जेवढं पण इलेक्ट्रॉनिक्स गोष्टी होत्या त्या पण डोनेट करून गेलेत लोक. अजून टेलिफोन्स, वेगवेगळ्या छोट्या मशीन, प्रिंटिंगच्या मशीन त्या पण आहेत. इथं कसं असतं, जर आपण अपार्टमेंटमध्ये राहत असेल तर खाली एक मशीन असते आणि आपल्या घरात एक फोन असतो. तिथं जर आपल्या एखादी ऑर्डर आली किंवा आपलं घरी कोण पाहुणे आले तर खाली आपल्या रूमचा नंबर क्लिक करतात आणि मग आपण इथून रिस्पॉन्ड करायचं असतं. त्यावेळेस त्यांच्यासाठी डोर खुलतं, नाही तर आपल्याला जावं लागतं खाली त्यांच्यासाठी गेट खोलायला चावीने.
मुलींच्या पण खूप गोष्टी होत्या, जे ॲक्सेसरीज असतात मुलींच्या, कानातले, गळ्यातले, हे पण सगळे डोनेट केलेलेच होते. वरती असे घड्याळं पण लावली होती आणि अँटिक होती सगळ्या गोष्टी नाही का अशा, म्हणजे असं वाटणार पण नाही की हे थ्रिफ्ट स्टोअर आहे असं होतं. आणि इथली लोकं ना विचार पण करत नाही की हे सेकंड हँड वस्तूंचं दुकान आहे का काय. हे लोक घेतात वस्तू. आपल्यासारखं ह्यांचं माइंडसेट नाही आहे की लोकांनी वापरलेलं कशाला घ्यायचं. कितीतरी मुलांनी आपले books, sketch pens, colours, pencil box, जे कंपास बॉक्स असतात, पाऊच, हे सगळं त्यांनी डोनेट केलेलं आहे. आणि या साईडला पर्स पण होत्या आणि इथं जराशी अँटिक गोष्टी होत्या सगळ्या, म्हणजे डायनिंग टेबल, डायनिंग सेट होता, डिनर सेट्स होते वेगवेगळे. इथं लोक ड्रिंक करतात तर त्या त्यांचे पण ग्लास होते. अशा वेगवेगळ्या गोष्टी होत्या. बघू शकता तुम्ही की वाटतच नाहीये की थ्रिफ्ट स्टोअर आहे. हे सेक्शन होतं ना, हे मेन स्टोअरच्या आतमध्ये एक वेगळं सेक्शन होतं, कारण इथं सगळ्या अशा अँटिक गोष्टी होत्या. आता हे नकली फळं, भाज्या असे एका वाटीमध्ये होत्या. हे चीज केक पण शोपीसचंच होतं. म्हणजे हा पूर्ण एरियाच शोपीसचाच होता आणि युनिक गोष्टी होत्या सगळ्या, ज्या कधी आपल्याला बघायला भेटत नाही अशा. याच्यामध्ये किमती वस्तू ठेवलेल्या, असं चांदीचं काय काय ठेवलेलं, चमचे वगैरे, जे आपण हात नाही लावू शकत. इथं सगळे काचेच्या वस्तू आणि छोटे छोटे शोपीस होते. आता हे असे थ्रिफ्ट स्टोअर कॅनडामध्ये अनेक आहेत, वेगवेगळ्या नावं पण आहेत त्यांना, म्हणजेच Value Village, Goodwill, Salvation Army thrift stores, Habitat for Humanity restores, असे वेगवेगळे प्रकारचे शॉप्स आहेत किंवा मोठे मोठे स्टोअर्स आहेत जिथं तुम्हाला डोनेट केलेल्या वस्तू घेता येतात. ही सगळी फळं नकली आहेत, त्यांनी फक्त शोपीससाठी ठेवलेली आहेत. ब्रेड पण सगळे शोपीसचेच होते, म्हणजे आपण एखाद्या डिनर टेबलवर शोपीससाठी ठेवू शकतो. वरती अजून एक मजला होता जिथं लग्नाचे कपडे, म्हणजेच या लोकांची जे व्हाईट गाऊन असतात ते होते आणि वेगवेगळे वन पीस पण होते. हे थोडेसे कॉस्टली असतील पण एवढे नाही, थ्रिफ्ट स्टोअरच्याच किमतीमध्ये असणार आहेत. आपल्याकडं लग्नाची साडी एवढी जपून ठेवतात, शेवटपर्यंत लग्नाची जी साडी असते ती जपून ठेवतात, पण हे लोक हे जे लग्नाचा ड्रेस असतो तो पण डोनेट करून टाकतात की एखाद्याला तो वापरता येईल, त्याचा उपयोग होईल. मुलांचे पण सूट्स होते, शर्ट्स होते, ट्राउझर्स होते, शूज पण होते वेगवेगळे. इथं जे लॉंग शूज घालतात ते होते आणि हॅट्स पण होते, टाईज होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट पण करा आणि नवीन असताल तर सबस्क्राईब करा. बाय.